चलत चलत लक्षात आलं म्हणून सांगतो, घरी झोपू नका, मंडपामध्ये येऊन झोपा, त्याचाही फायदा सांगितलेला आहे. एक श्रीमंत माणूस आमच्या इकडचा, पाटीलच समजा, मात्र खुदनापूरचा पाटील सोडून श्रीमंत पाटील कधीच कीर्तनाला यायचा नाही. आणि माऊली मात्र परमार्थिक होती, सांगायचं पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, एक दिवस तरी जाऊन कीर्तन श्रवण करा. पाटील म्हणायचे उद्या, म्हणजे जायचं नाही. योगा योगानं नाईलाजानं सातव्या दिवशी जागराचं कीर्तन श्रवण करण्यासाठी पाटील आले. आणि कधीच न येणारा एवढा मोठा माणूस आज कीर्तन श्रवण करण्यासाठी आले. म्हणून आलेली मंडळी काय म्हणू लागली, या पाटील, काय म्हणू लागली, बसा पाटील, जागा तयार करून देऊ लागली. कधीच न येणारा श्रीमंत माणूस आल्यानंतर आदर करून काही या म्हणले, काही बसा म्हणले. पाटील आले, बसले. असा मंडपाचा बांबू सापडला, त्याला टेका दिला, भजन्याचं भजन सुरू होस्तरच पाटील झोपी गेली. महाराज आले, अभंग घेतला, कीर्तन संपलं, पाटील चांगले घोरू लागले. सगळी श्रोते मंडळी घरी निघून गेली, भजनी मंडळी गेले, महाराज गेले, पाटील घुराले तिथंच. विनय पारेकरी होती, विना पारेकरी आला, म्हणले पाटील उठा. पाटलानं डोळे चोळले आणि म्हणला कीर्तन कधी सुरू होणार आहे? हे म्हणले पाटील संपलं कीर्तन, मग जा म्हणले. आल्यानंतर काही माणसं या म्हणले, काही बसा म्हणले, आणि विना पारेकरी एक वाजता घरी जा म्हणला. पाटील डोळे चोळीत गेले. पाटलीनं विचारलं काय विठ्ठल विठ्ठल? म्हणले अजिबात नाही, काही म्हण म्हणले मी गेलो आणि झोपीच गेलो. मला महाराज काय म्हणले काय नाही याचा काही पत्ता नाही, फक्त एक मला आठवण आहे म्हणले, मी गेल्यानंतर काही माणसं मला या पाटील म्हणले, काही बसा म्हणले, आणि शेवटी विना पारेकरी जा म्हणला. म्हणले तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हटले नाही, राम राम म्हटले नाही, टाळी वाजवली नाही, फक्त तुम्ही काय ऐकलं, या बसा जा, हेच तुमच्यासाठी मंत्र म्हणली माऊली विठ्ठल. पाटलानं सुरू केली उजळणी, या बसा जा. झोपी गेली तरी झोपीतही चालूच पाटलाची उजळणी, या बसा जा. योग असा एक दीड वाजता दोन तीन चोर आले खिडकीला. खिडकीला पाहिलं तर यायची उजळणी चालू होती. या हे म्हणले पाटील न पाहिलं आपल्याला, म्हणून खाली बसाव काय की याची उजळणी चालू होती. म्हणले बसा. बसलं की म्हणले शंभर टक्के पाहिलं. पाटील निघाले, निघाल्याबरोबर याची उजळणी चालू होती. म्हणले जा. हे म्हणले शंभर टक्के पाहिलं. आता जाऊन पाटलाच्या हातापाया पडल्याशिवाय गत्यंतर नाही, नाही तर आपली रवानगी तुरुंगात. आधीच एक दोन घरी चोऱ्या केलेल्या होत्या, लाख दीड लाख रुपये जवळ गेले. पाटील झोपी गेलेली होती, झोपीतच उसनू लागली, या बसा जा. मी काय सांगालो, कीर्तनात येऊन झोपल्या तरी फायदा. चोर दबक्या पावलानं मध्ये गेले आणि पाटलाला जाग केलं. सांगितलं, पाटील आम्ही तुमच्या इथं चोरी करायला नाही पाहिजे होती, कारण एक दोन वेळेस आमची जमानत घेऊन तुम्ही आम्हाला सोडून बाहेर काढलं, मात्र आम्हाला वळण लागली. म्हणले पडली वळण इंद्रिया सकळा, चांगला लोकाचा तांब्या दिसला तरी निवा वाटते, म्हणून तुमच्या घरी आज तिला मजबूर झाल्यामुळं आलो.
सकळ.
मग आता हे आम्ही एक दीड लाख रुपये चोरी करून आणलेले आहेत, हे एक दीड लाख रुपये तुम्ही ठेवून घ्या, मग आता आमच्या नावाची वाच्यता कुठं करू नका. पाटील म्हणले ठेवा गठोडो जा. चोर गेले, पाटलानं ते बंडल घेतले, पाटलिनीला जाग केलं दोन वाजता. हे घे म्हणले बंडल. पाटलीनं डोळे चोळले, म्हणली या टायमाला दोन लाख रुपये. यानं सांगितलं तू कीर्तनाला जाय म्हणली म्हणून गेलो, आणि कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल उठवलं, सांगितलं तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी कीर्तन श्रवण करायला गेलो, कीर्तन श्रवण केलं नाही, मंडपामध्ये जाऊन झोपलो, त्याचं पाकिट होईल. माऊलीनं सांगितलं अहो तुम्ही सप्ताहाच्या मंडपामध्ये जाऊन झोप घेतली तर तुम्हाला दीड लाखाचा फायदा झाला. अरे तुम्ही जर चित्त लावून मन लावून जर कीर्तन श्रवण केलं असतं तर तुम्हाला देवच मिळाला असता. विठ्ठल. नामदेव महाराज आईला सांगू लागले, त्याचं आलिंगन घडलं की.